नमस्कार, मी सदिच्छा आपले मनापासून स्वागत करत आहे. श्रावण मासाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण भेंडीच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत, पण ही थोडीशी वेगळी आहे. काही लोकांना नॉर्मल जी आपण भाजी बनवतो ती आवडत नाही, पण ही थोडीशी वेगळी आहे. तर चला आज आपण ती बघूया. इथे मी भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. धुवून झाल्यानंतर तिला एका स्वच्छ कपड्याने पुसून घेते, जेणेकरून त्याचं पाणी निघून जाईल. ही बघा, आता मी या भेंडीला कट करून घेणार आहे. आपण नॉर्मल पद्धतीने कट करतो तशी कट नाही करायची आहे, हिला उभ्या पद्धतीने कट मारायचे आहे. इथे बघू शकता, मी दाखवते तुम्हाला. छान पद्धतीने बारीक बारीक कट करून घ्या तिला. हे बघा, छान हे असे कट मारून घ्यायचे आहेत. इथे मी आता सगळी भेंडी कट करून घेते. इथे तुम्ही बघू शकता, मी सगळी भेंडी कट करून घेतले अशी उभ्या पद्धतीने. आता आपण पुढे रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो कापून घेते. छान बारीक पद्धतीने हा मी कापून घेते कांदा. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली होती. गरम झाल्यानंतर यामध्ये मी तेल घालून घेते. आता यामध्ये चिरलेला कांदा घालून घेते मी. हे बघा, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो कापून घेते. आता हे छान गोल्डन होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा छान भाजून द्यायचा आहे तेलामध्ये. कांदा छान तळला गेला आहे आपला. आता यामध्ये मी आलं आणि लसूणची पेस्ट घालून घेते आणि छान मिक्स करून घेते. आता यामध्येच मी शेंगदाण्याचं कूट घालून घेते. शेंगदाणे भाजून घेऊन मी त्याचं कूट केलं आहे. थोडेसे जाडसरच ठेवलं आहे कूट मी, तुम्ही बघू शकता इथे. आणि हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी मीठ घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. आता यासोबतच यामध्ये मी लाल तिखट घालून घेते, जी मिरची पावडर असते ती घेतलेली आहे. आणि हे आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. छान पद्धतीने हे मिक्स करून घ्या. बघा किती छान कलर सुटला आहे, मस्त असा लालसर कलर आलेला आहे. आता यामध्ये मी भेंडी जी चिरली होती ती घालून घेणार आहे. भेंडी यामध्ये अशीच आपल्याला परतून घ्यायची आहे. भेंडी छान परतून घ्या, जेणेकरून मसाला आपण जो केलेला आहे तो हिला छान असा लागला गेला पाहिजे सगळीकडून. त्या पद्धतीने छान अशी तुम्ही मिक्स करून घ्या तिला मसाल्यामध्ये. हे बघा, आणि हे आता आपण वाफवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
5 ते 10 मिनिटांनी तुम्ही भाजी बघू शकता. अधूनमधून भाजी छान मिक्स करत राहा, जेणेकरून ती खाली लागणार नाही, करपणार नाही. तर आता ही तयार झालेली आहे आपली नवीन पद्धतीची भेंडीची भाजी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून मला सांगा आणि एकदा नक्की तुम्ही आवर्जूनही करा. तर मग कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.